रोल करा रोल, रोल

या भागातले चपाट्यानी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना आमिष्य लोकांना भ्रमित करू तिथे विजय मिळवला आहे ना संपूर्ण देशामधलं वातावरण महाराष्ट्रात आहे संपूर्ण देशामधलं वातावरण चपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसलंय नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात फुलणार नाही आपण पाहिला असेल महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही सभा झाली कधी संपली कधी मोदी परत गेले कधी ते कोणालाच कळत नाही मोदी येतात कधी मोदी जातात कधी जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात की हवा पूर्णपणे संपलेली आहे या महाराष्ट्रात महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खांदेचं म्हणा तर जळगाव असेल रावेर असेल नंदुरबार असेल धुळे असे, असेल जिंडोरी असेल नाशिक असेल या सर्व जागांवर महाविकास आघाडीचं उमेदवार विजयी होती हे मला स्पष्ट उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे मी संयमाने बोलतो असं म्हणतोय एकनाथ शिंदे उद्याची निवडणूक झाली या महाराष्ट्रातील संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं हे चार जून नंतर रवी राणाने त्या ठिकाणी आरोप केलेले की बच्चू कडू मातोश्री मातोश्रीहून पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची माहिती मी आता जळगावला मी आता जळगावला साहेबगिरी जळगाव विषय बोल साहेब माझं म्हणतात की दोन्ही जागा पाच लाखांच्या आम्ही जिंकणार आहोत अशी पन्नास लाखाच्या लेंडणी बोलले नाही अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे जिंकत आहेत काल तिथे शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा झाल्या प्रचंड प्रतिसाद त्याच्या आधी बिहार जाऊन आलो नवनीत राणा या तिसऱ्या क्रमांकावर राजकी खात्री शिखर बँक होता त्यासाठी त्यांनी पलायन केलं हा बीजेपीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठी काय ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरडं फाटेपर्यंत बोलत होते त्या घोटाळ्यातून तर भाजप सरकार आरोपीला चिट देत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री किती खोटं बोलत आहेत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे بالا ಸ್ಪಷ್ಟ દેખાય છે ગુરાવ મોદીજી કા કહેના હે કી કોંગ્રેસ કી સત્તાઈ તો મુસલમાન જો સમાજ હે વો હર જગહ બેઠેગા કર દે અબ મોદીજી કે કહેને પર વિશ્વાસ મત કરો મોદીજી છોડ બોલને વાલે ચાર વર્ષ કે બાદ ઉપરાધ મંત્રી નહીં રહે થેન્ક યુ સર